आज आपण पैठण तालुक्यातील वाहेगाव शिवारामध्ये प्रगतीशील शेतकरी अशोक बोबडे यांच्या मळ्याला व्हिजिट करायला आलो होतो आणि आपण इथं बघितलं की कसं योग्य पद्धतीने नियोजन करून शेती केली जाते. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात की ऑर्गॅनिक आणि केमिकल दोघांची मिक्स शेती ते कसे करतात, पाण्याचं व्यवस्थापन कसे करतात आणि खत नियोजन त्यांचं कसं असतं, या गोष्टीविषयी आपण Yogesh Mhaske सर आणि बोबडे सरांसोबत चर्चा करूयात. राम राम सर.
राम राम.
राम राम. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जो प्लॉट बघतोय किंवा ज्या फार्मला आपण आज व्हिजिट केली ते पैठण तालुक्यातील प्रगतशील शेतकरी अशोक बोबडे यांच्या शेतात आज आपण आलेलो आहोत. तर आता त्यांनी ही शेती कशी फुलवली ते आपण त्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊ. त्याच्यामध्ये भरपूरशा गोष्टी त्यात त्यांनी आंतरपीक घेतलेले आहे. त्याचसोबत ते मोसंबीमध्ये खताचं व्यवस्थापन असो, पाणी व्यवस्थापन असो, फवारण्याचं शेड्यूल असो, सगळ्या पद्धती कशा स्वरूपात जोपासतात किंवा कशा वेळोवेळी करतात ते सगळी माहिती आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊ. आपली सर्व झाडं किती आहे?
1200.
अच्छा, मागच्या वर्षी आपण किती माल घेतला होता मोसंबीवरती?
120 टन.
अच्छा, म्हणजे प्रति झाडावर 100 किलो आहे ना?
100 किलो.
बरं, आता आपण हे जे झाडं आता आपण बघतोय मोसंबीच्या प्लॉटमध्ये, मध्ये तुम्ही आंबे लावले, जे रिकामी जागा आहे तिथं तुम्ही नारळाचं व्यवस्थापन केलेलं आहे, असं हे आंतरपिकं, त्याचसोबत मोसंबीची झाडंही बघतो आज आपण. प्रत्येक झाडावर तुमची 2,500-3 हजाराच्या पुढं गुंडी आहे, सेटिंग आहे मोसंबी फळाची. आता ही जी पद्धत आपण याच्यामध्ये आपण खत व्यवस्थापन असो, पाण्याचं व्यवस्थापन असो, आता आम्ही पूर्ण प्लॉट फिरलो आपण, त्याच्यामध्ये बघितलं आपली जमीन पूर्ण भुसभुशीत झालेली आहे, जमिनीची सुपीकता चांगल्या पद्धतीत दिसते, बागेत जो गारवा पाहिजे आता ह्या टेम्परेचरमध्ये तो पण गारवा व्यवस्थित आहे, बागेची जी कॅनोपी पाहिजे, झाडाची जी ग्रीनरी पाहिजे, झाडाचा जो डेरा पाहिजे तो सगळ्या पद्धतीनं डेव्हलप केलेला आहे. तर ह्या सगळ्या याच्यात मग आपण वर्षभरात काय काय करतात हे एक संदेश आमच्या चॅनल थ्रू जे काही इतर त्रासलेले शेतकरी जे काही मोसंबीची बाग उपटतात अशा लोकांना एक तुमचा संदेश जावा म्हणून आम्ही तुमच्यासोबत आज हा व्हिडिओ काढत आहोत. तर याचा कसा संदेश देता येईल तुम्हाला?
आम्ही सुरुवातीला मायक्रोन्यूटन प्लस 10-26-26 खत वापरतो आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे जी सलरी आहे ती वर्षभर सलरी चालू ठेवतो.
बरं, आपण स्लरीमध्ये काय काय मिक्स करता?
स्लरीमध्ये गाईचं शेण, गोमूत्र, तांदळाचं पीठ, ताक, गूळ हे मिक्स करून टाकतो.
हां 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 आणि याचं प्रमाण कसं असतं 200 लिटरच्या ड्रमसाठी?
200 लिटरच्या ड्रमसाठी 6 लिटर ताक, 6 लिटर गोमूत्र, 600 ग्रॅम तांदळाचं पीठ आणि 5 किलो गूळ आणि 12 किलो शेण, असं ते 200 लिटरसाठी करतो आहे.
हां अच्छा, हे मिक्स करायचं, एक रात्रभर भिजत घालायचं आहे ना?
मिक्स करायचं, भिजायचं नाही, लगेच सोडून द्यायचं त्या बॅगमध्ये.
लगेच सोडून द्यायचं, एकत्र भिजत करून सोडून द्यायचं.
हां, बॅगमध्ये सोडून द्यायचं.
बरोबर. त्याचसोबत अजून काय आपलं नियोजन असतं खतामध्ये?
खतामध्ये काही नंतर मग 15 दिवसाच्या 15 दिवसाला मायक्रोन्यूटन सोडितो आम्ही आव्हाना किट म्हणून.
अच्छा.
प्रत्येक 15 दिवसाला.
अच्छा.
8 दिवसाला सलरी सोडितो आणि 15 दिवसाला किट सोडतो.
किट सोडता, न्यूट्रियन्स किट्स जी समजा मार्केटमध्ये अवेलेबल त्या पद्धतीने.
हा, अवेलेबल आहेत आव्हाना म्हणून.
बरं बरं. आणि हे जे पाणी व्यवस्थापन आता ड्रीपचं लाईन बघतो आपण.
पाणी ड्रीपना पण देतो आणि मोकळं पण देतो आम्ही, समजा परिस्थिती पाहून.
बरं
जर झाडाला गरज आहे मोकळ्याची तर मोकळं देतो.
बरं बरं. आता काही झाडं तुम्ही उपटून टाकायची म्हणत होता, मोसंबीची एक भाग उपटायची म्हणत होता, ती परत सुधारलेली दिसली आपल्याला.
हो, म्हणजे ते सलरीमुळं आमची बाग पुन्हा एकदा चांगली झाली ती, त्याच्यामुळं आता ते उपटाचा निर्णय कॅन्सल केला आम्ही.
मोसंबीच्या झाडामध्ये आंब्याचं तुम्ही नियोजन केलं, याच्यामागं काय कारण होतं, म्हणजे कसं केलं याला?
म्हणजे मोसंबीचे पैसेच होत नव्हते आम्हाला, मग त्याच्यामुळं आम्ही म्हणलं आता ते आंब्याचं आमचं पलीकडे एक बगीचा होता, त्याचे 2-4 लाख रुपये याचे, त्या हिशोबाने आम्ही म्हणलं आंबा चांगला आहे, त्याला खर्चा नाही काही नाही, आपलं लागवड करून टाकायची, म्हणून आम्ही ते आंबा पूर्ण लागवड केला.
अच्छा. मागच्या वर्षी आंब्याचं पीक घेतलं होतं आपण?
हो,
मोठाले झाडं किती आपले?
मोठाली झाडं 80 आहेत आपली.
अच्छा, 80 झाडात किती उत्पादन झालं आपलं?
80 झाडात 5 लाखाचं उत्पन्न झालं आपलं.
आता हे जे आंतरपीक म्हणून आंबा लावलेला आहे याच्यातही तुम्हाला आता उत्पादन भेटेल यावर्षी.
आता हा काही ना काही येणार आहे, 2-3 लाख रुपये होणारच याच्यात, जे आहे ते समजा.
अच्छा. आणि मोसंबी सोबत जे शेड्यूल चालू असतं तेच आपलं आंब्याचं शेड्यूल.
ते आंब्याला चालू असतं, म्हणजे मेन फोकस आमचा मोसंबी आहे, आंब्याचा काही विषय नाही सध्या.
बरं. अच्छा अच्छा.
आता हे आंबे किती वर्षाचे झाले तुमचे हे?
हे 3 वर्षे झाले.
आता याच्यामध्ये तुम्ही तणनाशक वगैरे वापरता?
नाही, तर नाशिक नाही वापरत कधीच नाही.
वर्षभरात कुठंच वापरत नाही. आणि जो रासायनिक डोस असतो आपला तो वार्षिक किती असतो झाडाला?
वार्षिक सगळं मिळून 1 किलो, 1200 ग्रॅम समजा.
अच्छा, म्हणजे 2-3 टप्प्यामध्ये करता तुम्ही, है ना?
नाही, पहिल्या टप्प्यात, नंतर मग जूनमध्ये वाटला तर टाकायचं, नाही तर नाही टाकायचं.
पहिल्याच टप्प्यात देऊन टाकता. अच्छा. आणि स्लरीचं जे नियोजन असतं हे महिन्याला असतं का कसं असतं ते?
100 सलरी निवेदन 8 दिवसाला, म्हणजे 15 दिवसाला, 15 दिवसातून एक वेळेस सोडायची, एक तरी 200 लिटर.
अच्छा, 15. बरं. अच्छा. आणि बाग पाण्याचं नियोजन कसं करता तुम्ही?
पाण्याचं मग हेच ना, ड्रीप, हा ड्रीप आणि मोकळं बी समजा पाहिजे तसं.
सगळं ड्रीपवरच? अच्छा. बरं.
नंतर ड्रीपचं तुमचं जाळं एकदम हे सगळीकडं बघितलं तर
हो, ड्रीपचे जे लाईन टाकलेले आहे तुम्ही म्हणजे
ते आमचं भिजत नाही त्या हिशोबाने आम्ही लाईन टाकलेलं आहे, तरी भिजत नाही ते आमच्याला, मोकळं पाणी द्यावं लागतं.
असं आहे,
आता बरेचसे शेतकरी असे असतात की जे मोसंबीच्या बागेला कंटाळलेले असतात. फळाच्या काळामध्ये 5-6 वर्षामध्ये सुद्धा म्हणजे कंटाळून ते उपटून टाकायचे विचार करतात. अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
ते जास्तीत जास्त आता काय आलं, आपली शेती रासायनिक खतानं खराब झाली,
खराब होत.
खराब झाली ती.
त्याला जास्तीत जास्त आपल्याला शेणखत आणि सलरी या दोनच कामाच्या गोष्टी.
बरं.
एका याला 20 किलो शेणखत पडायलाच पाहिजे झाडाला वार्षिक.
अच्छा, म्हणजे तुम्ही ते खतातूनही देता आणि स्लरीद्वारेही देता.
हा खतातही देतो आणि स्लरीद्वारे देतो, त्या हिशोबानं असं.
बरं. आणि हे फवारण्याचं नियोजन कसं करता?
फवारण्याचं तेच पाहिजे तसं आमोशा आणि पौर्णिमा 2 वेळेस 100% फवारणी.
वेळोवेळी. बरं.
वाटलं कधी मध्ये तर घ्यायची, नाही तर मग नाही. ते आता आमची पौर्णिमाची फवारणी चुकली म्हणून आज घेऊन राहिलो आम्ही.
अच्छा.
चालेल, चला आपण यांचं कसं कसं सिस्टम आहे स्लरीचं वगैरे आणि पुढची बाग कशी आहे ती व्हिडिओमध्ये दाखवू.
चला, तर आपण स्लरी बनवणं आणि फवारणीचं नियोजन कसं एका ठिकाणावरून केलं जातं बघूयात.
आंबा हे आपण नारळ कधी लावली?
3 वर्ष झाले याला.
अच्छा, याला काही फळधारणा झाली का नाही अजून?
नाही अजून नाही.
पाचव्या वर्षी चालू होऊन जाते.
पाचवी सहावे.
इथून आता SPT द्वारे फवारण्या चालू आहे ना.
या प्रकारे
एक किती फवारणी.
स्लरी बनवतात.
ही फवारणी चालू आहे सर. फवारणीचं लिक्विड सगळं एकत्र केलं आणि ते नळीद्वारे SPT चालू आहे.
फवारणी चालू आहे.
स्लरी तुम्ही इकडे ठेवता का ड्रममध्ये?
सोबत जोडधंदे म्हणून कुक्कुटपालन.
ही आता
ती तयार झाली स्लरी आता.
तयार झालेली स्लरी.
ती तयार झालेली ती बॅग मग तिकडनं टाकीत
अच्छा, हा गोबर गॅसचा प्लांट आहे तुमचा.
नाही गोबर गॅस दाखवत
गोबर गॅस पलीकडे. आता हे जी स्लरी करतात का रेगुलर तांदूळाची पिठाची
हां,
ती आहे
शेणाची, ती या बॅगमध्ये ती तयार करतात आहे ना, आणि ती पुढं तयार करून बाहेर एका ड्रममध्ये काढून ती 200 लिटरच्या प्रमाणानं सोडून देतात.
बाहेर आहे.
आता ही जी आयडिया तुम्ही कुठून घेतली, ही सगळी आयडिया?
हे आपले वैजापूर येवला
अच्छा, बर.
त्यांचे संपर्क साधला, तिथून केलं, तिथून सोडलं जाईल समजा.
इथून सोडलं जाते ना.
वरलं काढायचं काही
हा,
हे काली गेलं.
आता कालवायचं.
तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना सर असं वाटतं की हे आधुनिक शेती करणं म्हणजे त्यातल्या ऑर्गॅनिक खूप खर्चिक असते, असं असतं का?
नाही खर्चिक नाही काही.
सर इथून आपण हे टाकतो सगळं,
ते तिकडे जातं.
इथून हे कॉकने पुढे जाणार ते बॅगमध्ये, याच्यात मिक्स होणार का ते सगळं?
हा तिथून आत जातो.
अच्छा, मग ते बॅगमध्ये चाललंय ना.
त्या बॅगमध्ये गेला का येऊन गॅस निघून जातो बाहेर आणि पलीकडे साईडने काढून घ्यायचं.
हां हां हां. अच्छा अच्छा, पुढच्या कॉकवर आपण ते मिश्रण रेडी काढून घ्यायचं आहे ना.
हो हो
आणि बायोगॅसचं कसं आहे सिस्टम तेवढं एक बघू आपण.
दाखवतो, चालेल.
चला सर.
तर हा स्लरी बनवण्याची ही पद्धत आहे.
झालं इकडं हलून घ्यायचा बरं का.
ऑर्गॅनिक शेती बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं खर्चिक आहे, पण असं नसतं.
हा
ऑर्गॅनिक आणि रासायनिक दोघांचा एक ब्लेंड जर प्रॉपर पद्धतीने केला
हो, हे बघा सर, छोटाले झाड, हे आंब्याची सेटिंग बघा याच्यामध्ये समोरून या.
फोटो घ्या.
आता या आंब्यालाही फवारणी झाली त्याच्यासोबत आहे ना.
नर्सरी घरी लागून स्वतः तयार केली आम्ही.
हे रोपही आपण स्वतःच तयार केलं.
स्वतः तयार करून लागून.
अच्छा. हे गाईचं गोमूत्र आपल्याला स्लरीसाठी. हे सगळे गीर जातीचे गाई आहे का?
हो
अच्छा, म्हणजे गोमूत्र सुद्धा स्वतःच घरी, गोमूत्र आणि शेण आहे ना.
स्वतः. अरे ऋषी इकडे एक मिनिट, इकडे म्हणले एक मिनिट.
तर हा गोबर गॅस प्लांट आहे इथं बाहेर.
त्या हौदातनं डायरेक्ट ह्या हौदात येतो, यातून ह्याच्यात जातं, यातून ह्या हौदात येतं आणि ह्या हौदातून इकडे अलीकडे हौदात.
अच्छा, रेडी मटेरियल तिथं तयार होतं.
रेडीमेड. हां,
तो गोबर गॅस प्लांटमध्ये गॅस निघून गेल्यानंतर जेवढी स्लरी वाचते.
जो गॅस नाही, मिथेन गॅस निघून गेला का तर उरलेल्या याच्यामध्ये म्हणजे एकदम शेतीला जे लागत ते तयार होतं. चालू कर बरं. त्याच्यात शेण टाकीत नाही, याच्यामध्ये याच्यात शेण टाका, शेण आणि पाणी टाक दोन.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये शेण टाकायचं. शेण आणि पाण्याची मात्रा कशी असते याच्यामध्ये?
ते काही नाही, 60% पाणी आणि 50% शेण.
अच्छा,
थोडं भात कमी जास्त झालं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण यात पाणी टाकावंच लागत आपल्याला.
पुढच्या हौदामध्ये पाणी असतंच.
पाणी असतं नाही
हा, ते ड्रीपमधून जायला पातळच लागतं ना, डायरेक्टच टाकून द्यायचं.
हे ड्रीपमधून नाही सोडे, डायरेक्ट टाकेल, डायरेक्ट टाकेल.
बरं.
इकडं फिरेल नाही.
ते बघा स्लरी चालू.
हे फायनल स्लरी बनते.
आणि याला काय फिल्टर करून ड्रीपमध्ये जातं?
नाही नाही, हे डायरेक्ट टाकायचं, डायरेक्ट वावरात टाकून द्यायचं, फिल्टर नाही करायचं.
अच्छा, डायरेक्ट. अच्छा.
ते फिल्टर होतच नाही, त्याला डायरेक्ट टाकून देतो आम्ही वावरामध्ये. इकडे करतात.
एका झाडाला हे किती टाकतात नॉर्मली?
म्हणजे आता सुरुवात केली आम्ही, एका झाडाला 5-6 लिटर टाकायचं त्याला.
तर हे बघा इकडं.
म्हणजे ताणले जात नाही त्याला.
म्हणजे मिक्स होणार आहे ना आणि समोर रेडी जाणार आहे, पलीकडे जाणार.
तिकडे पलीकडे जातो.
इथं मिक्स होऊन नंतर मग ते त्या भागात जाणार.
पलीकडे त्याला एअर निघाला आहे,
नाही, त्यातून पडा ना थोडं थोडं.
तिकडेही पडतो.
इकडे जातो.
अच्छा, इकडं पण चालू आहे ना. चांगले घट्ट तयार होते ना ते.
राम राम बोला.
हे बघा,
10 टाक त्याला.
अशा प्रकारे शेणखताची स्लरी बनवून हे डायरेक्ट प्रत्येक झाडं 4-5 लिटर शेतकरी टाकतो.
बरं बरं, मरणार कोणाला बरं का
आपलं पाणी सगळं कुठलं पाणी आहे सगळं?
विहिरीचं.
विहिरीचं सगळं ना. चालेल, धन्यवाद. आपण आलात, आमच्या चॅनलला व्हिजिट दिली आणि शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.